शालेय विद्यार्थ्यांनी कोणत्याही परीक्षेला सामोरे जाताना जिद्दीने व प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास यश हे हमखास मिळते. त्यासाठी अभ्यासाची चिकाटी महत्त्वाची असल्याचे मत म्हसवड पालिकेचे मुख्याधिकारी डॉ. सचिन माने यांनी व्यक्त केले. म्हसवड पालिका हद्दीतील मासाळवाडी येथील माणगंगा पॅरामेडिकल विद्यालयात आयोजित शुभचिंतन सोहळा या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी म्हसवड प्रेस क्लबचे अध्यक्ष महेश कांबळे, विद्यालयाचे प्रमुख माजी उपनगराध्यक्ष डॉ. वसंत म्हासाळ, माजी नगरसेवक शंकरशेठ विरकर, कारखेलचे सरपंच शशिकांत गायकवाड, उद्योजक मनोहर गलंडे, पत्रकार नागनाथ डोंबे, सागर गाडेकर, इंजिनियर शुभम लिंगे, निसार मुल्ला आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना मुख्याधिकारी डॉ. माने म्हणाले की, कोणत्याही क्षेत्रात विद्यार्थ्यांनी करिअर करावयाचे झाल्यास सर्वप्रथम त्यांनी आपले ध्येय अचूक निवडावे. जे ध्येय त्यांनी ठेवले आहे ते गाठण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत. तुमच्या ध्येयाला जर जिद्दीची व चिकाटीची साथ मिळाली तर मात्र कोणतेही यश तुमच्यासाठी अवघड नाही. आज राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेत म्हसवड पालिका हद्दीतील विक्रम शेंडगे व अक्षदा विरकर या दोघांनी जे यश संपादित केले आहे हे त्यांच्यातील प्रामाणिकता, जिद्द व चिकाटी या गुणांमुळेच. कोणताही प्रवास हा खडतरच असतो, मात्र तो सुखकर बनवण्यासाठी विद्यार्थ्यांनी जिद्द बाळगली पाहिजे. यश मिळवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी जिद्द, चिकाटी व प्रामाणिकपणा हे तीन गुण असणे आवश्यक असल्याचाही पुनरुच्चार शेवटी मुख्याधिकारी डॉ. माने यांनी केला. यावेळी म्हसवड प्रेस क्लबचे अध्यक्ष महेश कांबळे बोलताना म्हणाले की, विद्यार्थ्यांचा हा निरोप समारंभ नसून हा दहावीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देणारा शुभचिंतनाचा कार्यक्रम आहे. या विद्यालयाने आजवर दहावीच्या शंभर टक्के निकालाची परंपरा सुरू केली आहे. यंदाही ती राखली जाईल, असा विश्वास व्यक्त करीत कांबळे पुढे म्हणाले की, दोन हजार तेरा चौदा साली मासाळवाडीच्या याच माळरानावर डॉ. वसंत म्हासाळ यांनी माणगंगा एक शैक्षणिक नावाचे छोटेसे रोपटे लावले होते. यावेळी ओसाड माळरानावर हे रोपटे जिवंत राहणार का असा प्रश्न अनेकांना पडला होता. मात्र डॉ. म्हासाळ यांनी यासाठी प्रामाणिकपणे केलेल्या संघर्षामुळे आज याच मासाळवाडीच्या माळरानावर या शैक्षणिक रोपट्याचा वटवृक्षात बदल होऊ लागल्याचे दिसून येत आहे. भविष्यात मासाळवाडीतील हे विद्यालय जिल्ह्यातील महत्त्वाच्या शैक्षणिक संकुलापैकी एक ठरेल, असा विश्वास यावेळी पत्रकार कांबळे यांनी व्यक्त केला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉ. वसंत म्हासाळ बोलताना म्हणाले की, या माळरानावर हे संकुल उभारताना खूप संघर्ष करावा लागला. हे संकुल उभं राहू नये यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. मात्र मी शालेय जीवनात शिक्षणासाठी जो त्रास सहन केला तो त्रास येथील विद्यार्थ्यांना होऊ नये यासाठी जिद्दीने मी प्रयत्न केले. आज या संकुलनात शिक्षण घेण्यासाठी म्हसवडसह परिसरातील अनेक विद्यार्थी मोठ्या विश्वासाने येत आहेत. शालेय शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाची गरज ओळखून आपण या ठिकाणी पॅरामेडिकलची सुरुवात केली. आज या विद्यालयातील अनेक विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभे असल्याचे पाहून आपल्याला खूप अभिमान वाटत असल्याचे डॉ. म्हासाळ यांनी सांगितले.
याच विद्यालयात शिकलेल्या विक्रम शेंडगे याने राज्य सेवा आयोगाच्या परीक्षेत आकाशाला गवसणी घालणारे यश मिळवले. हा मासाळवाडीकरांचा स्वाभिमान आहे, तर आमच्या विद्यालयाचा तो अभिमान असल्याचेही शेवटी डॉ. म्हासाळ म्हणाले. यावेळी माजी नगरसेवक शंकरशेठ विरकर, मनोहर गलंडे, शशिकांत गायकवाड आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी मनोगत व्यक्त करताना शालेय संदर्भातील आपल्या भावना व्यक्त करताना सर्वांना भावूक केले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते. दरम्यान विक्रम शेंडगे व अक्षदा विरकर यांचा गौरव करण्यात आला. नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा आयोगाच्या परीक्षेत मासाळवाडी येथील मेंढपाळ कुटुंबातील विक्रम शेंडगे याने दिव्यांग कोट्यातून उत्तुंग भरारी घेत घवघवीत यश प्राप्त केले, तर विरकरवाडी येथील सामान्य शेतमजुराची मुलगी असलेल्या अक्षदा विरकर हिने याच परीक्षेत गरुड भरारी यश संपादित करून मानच्या शिरपेचात नवा तुरा रो रोवल्याबद्दल या दोघांचा त्यांच्या कुटुंबियांचा शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन विद्यालयाच्या वतीने गौरव करण्यात आला. कॅमेरामन नागनाथ डोंबेसह महेश कांबळे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.